Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
कळवण तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. समाजसेवेची आवड असणारे, अन्यायाविरुद्ध नेहमी लढा देणारे निर्भीड पत्रकार अशी ओळख असणारे अनिल पवार यांची राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या कळवण तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम, उत्तर MAHARASHTRA अध्यक्ष रुपेश वराडे आणि तालुका जिल्हा पदाधिकारी यांच्या हस्ते निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांनी कळवण तालुक्याची जबाबदारी पवार यांच्याकडे सोपवली आहे. पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य, सर्वसामान्य घटकांना न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न आणि निस्वार्थी सेवा अशी कारकीर्द असलेल्या पवार यांना मोहाडी येथील सह्याद्री फार्म कंपनी येथील अभ्यास दौऱ्यावेळी आढावा बैठकीत नियुक्ती देऊन पत्रकार संघाची जबाबदारी देण्यात आली आहे. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, NTV news Marathi.